पालखी सोहळ्यामध्ये ज्या पद्धतीनं आपण संत परंपरा चालताना पाहतो आहोत संस्कृतीचं जतन होताना पाहतो आहोत त्याच पद्धतीनं अनेक संस्था या पालखी सोहळ्यामध्ये येऊन स्वतःहून ते या ठिकाणी येतात आणि आपली सेवा जी आहे ती बजावतात माझ्यासोबत आत्ता तुम्ही पाहताय असाच एक नांदेडवरून ना आलेला ग्रुप आहे आणि यामध्ये व्यापारी आहेत डॉक्टर्स आहेत अनेक व्यावसायिक आहेत अनेक पद्धतीच्या क्षेत्रांमध्ये काम करणारी लोकं या संपूर्ण ग्रुपमध्ये एकत्र येतात आणि दरवर्षी ते या वारीमध्ये सहभागी होतात आणि त्यांच्या त्यांच्या परीनं मध्ये आपलं जे काही योगदान आहे ते देण्याचा प्रयत्न करतात आपण माहिती घेऊया सर तुमचं नाव सांगा कुठून आलात आणि किती वर्षांपासून तुम्ही वारी करताय मी संजोग शेटे आम्ही हिंदू धर्म सेवा समिती ह्या ग्रुपतर्फे आठवं वर्ष आठ वर्षांपासून वारी करतोय आणि हे आठवं वर्ष आहे सलग मध्ये फक्त कोरोनाच्या काळात दोन वर्ष गॅप पडला होता आणि आमचा से ह ह्या ग्रुपतर्फे ह्या वारीमध्ये पाणी वाटप अन्न वाटप ह्या प्रकारच्या सेवा दिल्या जातात आम्ही प्र प्रत्येक वर्षी विविध क्षेत्रातले सगळे पंचवीस ते चाळीस लोकं जा वारीसाठी येत असतो तर ब आत्ता आपण जर बघितलं तर अनेक वेळेला अशा पद्धतीच्या संकल्पना आपल्या डोक्यात येतात तुम्हाला सगळ्यांना असं कधी वाटलं की आपणही या वारीमध्ये सहभागी व्हायला पाहिजे आपणही सेवा करायला पाहिजे आणि त्याचं मुख्य कारण काय होतं वारी ही आज आपल्याकडं आपल्या हिंद मराठी आणि हिंदू धर्मातली परंपरा आहे आणि ही पिढ्यानं पिढ्या ज चालू, है, पसुन चालू आमाला है, आमी आ, आहे आणि आमच्या मागच्या पिढीमध्ये त्याच्या मागच्या पिढ्यांमध्ये पासून चालूच आहे त्यामुळं आम्हाला असं वाटायला हवंच नाही आहे म्हणजे आम्ही जन्मल्यापासूनच कोणाला प्रत्येकाच्या घरात ही वारी आहेच आहे त्यामुळं क कधी ना कधी मा -णा माणसाला वारी करणं जरुरीच आहे आणि यावंच लागणार आहे नक्कीच आणि एकूण किती जण तुम्ही येता आणि सगळेजण कशा पद्धतीनं या ठिकाणी एक दिवस दोन दिवस किती दिवस ही सेवा चालते एक दिवस पूर्ण सेवा असते आणि एक दिवस त्याच्या आधी तयारीसाठी आलेलो असतो ही आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातलेत काही डॉक्टर्स आहेत काही व्यावसायिक आहेत काही बिझ कॉन्ट्रॅक्टर्स बिल्डर्स बिल्डर। बिल्डर प्रोफेशन सगळ्या वेगवेगळ्या वेग वेग क्षेत्रातील लोकं आहेत आणि फक्त ह्या ह्या एका कार्यामुळं हिंदू धर्म सेवा समितीच्या कार्यांमुळं आम्ही इथं जम जमत असतो आपण पाहिलं की हिंदू धर्म सेवा समिती असं या संस्थेचं नाव आहे आणि या संस्थेमधली ही सगळी मंडळी जी नांदेड नांदेडसारख्या भागातून या ठिकाणी आलेली आहेत आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जसे वारकरी सहभागी होतात जशा दिंड्या सहभागी होतात जशा वेगवेगळ्या जे संत आहेत त्या संतांच्या दिंड्या येतात अनेक जी मंदिरं आहेत मंदिरांची संस्थाना आहेत त्यांच्या दिंड्या वारीमध्ये सहभागी होतात तशाच पद्धतीनं जनजागृती करता अनेक सेवा संस्था सर्वसामान्य लोक व्यावसायिक लोक हे सुद्धा या वारीमध्ये सहभागी होत असतात आणि वारीचा हा आनंद घेत असतात वारीतून ऊर्जा मिळवत असतात सकारात्मकता मिळवत असतात आणि पुन्हा जाऊन आपल्या व्यवसायांमध्ये आणि आपल्या जे काही दैनंदिन रुटीन आपण ज्याला म्हणतो त्यामध्ये आपली ही ऊर्जा जी आहे ती ऊर्जा वापरत असतात कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर जय महाराष्ट्रासाठी लोणंदवरून